पतीसह सासरच्या छळाला कंटाळून मागील अकरा महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील एक हजार पाचशे सत्तावन्न महिलांनी सासरच्यांविरुद्ध पोलिसात धाव घेतली आहे. त्यात सोलापूर शहरातील अकराशे सत्तर तर ग्रामीणमधील तीनशे सत्याऐंशी महिलांचा समावेश आहे. पण त्यापैकी एक हजारावर महिलांची तुटू लागलेले संसार पोलिसांनी समुपदेशनातून पुन्हा जोडले आहे. पोलिसात दाखल बहुतेक विवाहितांच्या तक्रारीमध्ये सासरच्यांनी घर बांधायला किंवा घर घ्यायला, नवीन गाडी घ्यायला, कर्ज फेडायला, व्यवसाय टाकायला अशा कारणांसाठी माहेरहून पैसे आण म्हणून छळ केल्याचेच नमूद आहे. विवाहात दागिने दिले नाहीत, महागड्या वस्तू दिल्या नाहीत अशा कारणांसाठी देखील विवाहितांचा छळ सुरू असल्याचे पोलिसात दाखल प्रकरणावरून दिसून येते. याशिवाय माहेरील लोक सतत मुलीला काहीतरी सांगतात आणि त्यांचे ऐकून विवाहिता सासरी वावरते. त्या रागातून सासरच्यांकडून विवाहितेला घालून पाडून बोलले जाते किंवा अनेकदा पतीसोबत भांडणे होतात. दुसरीकडे सासरकडील लोक विशेषतः विवाहितेची नणंद, सासू तिच्या पतीच्या मनात काहीतरी भरवतात आणि त्यातून विवाहितेचा छळ केला जातो, अशीही उदाहरणे खूप आहेत. तसेच वंशाला दिवा म्हणून मुलगा झाला किंवा होत नाही आणि सतत फोनवरच बोलत राहते अशा संशयातूनही विवाहितेचा छळ केला जात असल्याचे पोलिसातील तक्रारीतून दिसून येते. गंभीर बाब म्हणजे विवाहापूर्वी सात जन्मांच्या शपथा घेणारे अनेक जण विभक्त होण्यासाठीच म्हणजेच घटस्फोटासाठी कौटुंबिक न्यायालयात धाव घेत आहेत. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट नुसार लग्नावेळी मुलाकडून किंवा मुलीकडून विरुद्ध बाजूच्या कुटुंबाला देण्यात येणारे पैसे, मालमत्ता किंवा वस्तू, सोने स्वरूपातील भेट म्हणजे हुंडा मानला जातो. पण या कायद्याचा धाक दिसून येत नाही. आजही सोने, महागड्या वस्तू, वाहने, पैसे अशा स्वरूपात हुंडा घेतलाच जातो. पोलिसात दाखल तक्रारीवरून हे स्पष्ट होते.